या व्हिडिओमध्ये नक्की काय झालेलं आहे ते पहा. मुंबईमधील एक फोटो प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय. आतापर्यंत आठ लाखाहून लोकांनी फोटो पाहायला गेलेला आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. प्रत्येक शहराप्रमाणे मुंबईतही अशा अनेक वस्त्या आहेत जिथे लोक छोटी घरे किंवा कमी सोयीसुविधासह राहतात. जिथे लोक झोपडपट्टीत राहतात हे लोक दिवसरात्र काम करून मोठ्या शहरात दोन वेळेचे जेवण कमवतात आणि आपलं कुटुंब चालवतात. बर बाकी धावपळ एकीकडे आणि राहण्यासाठी जागा मिळाली तर वीज, पाणी अशा सुविधा नीट मिळत नाहीत ते एकीकडं. पण अशी लोक कामावर समाधान मानून ते आपला उदरनिर्वाह करतात. पण सध्या सोशल मीडियावर एक फोटो व्हायरल होतोय जो पाहून तुम्हाला वाटेल की हे काय आहे. खरं तर मुंबईचं हवामान दमट आहे. इथल्या दमट उष्णतेला तोंड देणं सोपं नसतं. आता पैसे असलेल्या लोकांसाठी सर्व सुविधा आहेत, पण ज्यांना पाण्यासाठी सुद्धा रांगेत उभा राहावे लागते त्यांचं काय? मुंबईतील झोपडपट्ट्या किंवा चाळीमध्ये राहणारे लोक प्रत्येक मूलभूत सुविधांसाठी दररोज धडपडत असतात. त्यासाठी घरं, गाडी किंवा इतर महागड्या वस्तू एखाद्या स्वप्नांपेक्षा कमी नसतात. व्हायरल होत असलेला फोटो पाहून तुम्हाला आश्चर्य वाटेल की चाळीतसुद्धा लोक अशी वस्तू खरेदी करू शकतात. गब्बर सिंग नावाच्या युजरने झोपडपट्टीत एका घरात लावलेल्या एसीचा फोटो पोस्ट केलेला आहे. कॅप्शनमध्ये लिहिलेलं आहे की उघड्या नाल्याच्या वर चाळ असलेल्या घरात एसी लावण्यात आलेला आहे. या व्हिडिओच्या खाली भरपूर कमेंट आलेले आहेत की काही लोक म्हणत आहेत की याच्याकडे कोट्यवधींची संपत्ती असू शकते, तर काहींचं असं मत आहे त्याने मेहनत करून हा एसी कदाचित लावला असेल, तर काहींनी मजेशीर कमेंट करत त्याची रूम कोट्यवधीची सुद्धा असू शकते अशा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.